नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो सोनहिरा केसरी स्पर्धेला आणि एक प्रसिद्ध बैलगाडी मालक म्हणजे रायफल बैलाचे मालक आपल्याला भेटलेले आहेत. अं, तर दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल आज कशा पद्धतीने सिकंदरचं नियोजन झालेलं आणि कसं काय?
सिकंदर दोन तीन दिवस अगोदरच केलेलं नियोजन, म्हणजे मैदान पळायचं होतं आपल्याला.
बर.
आपण मला वाटतं किती तारखेला पळालो किवळला, त्याच्यावर काय आपल्याला वासरू काढलंच नव्हतं, तिथं काय काही झालं नाही ना, म्हणजे फायनल झालं नाही, सेमी झालं नाही.
बर.
त्यानंतर आजच हे मैदान पळायचं होतं म्हणून त्या
अं, रायफल सोबतच सिकंदर जेव्हा नाव करतो काय विषय असतो त्यावेळेस?
मी एकदा एक बाईट दिलेली, आता ते आहे बघा आपल्या युट्यूबला, की रायफल नंतर मी हा नाद म्हणजे बंद करणार होतो की बाबा आपल्याला काय तेवढं म्हणजे आपले बिझनेस वगैरे असल्यामुळे आपल्याला तेवढा टाइम भेटत नाही.
हा,
पण तेच करता करता सिकंदर भेटला आणि सिकंदर त्याचं नाव कंटिन्यू चालू ठेवलं, त्यामुळे विषय राहिला नाही की आता हा नाद कंटिन्यू चालूच राहणार आता.
कंटिन्युअस राहणार शंभर टक्के. अं, तरी तुमचे जे सहकारी मित्र असतात अं, कायम तुमच्या सोबत बैलासोबत असतात, म्हणजे दिवस रात्र बैलाला काय झालं तर त्यांची चिंता असते. त्या दिवशी पण मी बघितलं अं, एका मैदानामध्ये जाळी होती समोर आणि सिकंदरची आपली गाडी त्या बाजूने गेली तर तुमचे एक सुट्टी मेकर होते, अक्षरशः दहा फुटापर्यंत ते खाली जमिनीवर अं, डोकं त्यांचं टेकलेलं.
हा चालेल.
सांगाल त्याबद्दल, म्हणजे एवढं प्रेम आहे.
आता सगळं करणारे धरणारे तीच येते. मालक काय करतोय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे आपण मैदानावर जातो तेवढं ते बाकी सगळं धरणारे करणारे पोरच येतात आणि त्यांच्या जीवावर म्हणलं तरी चालेल, बैल म्हणजे बैलगाड्यांना त्यांच्या जीवावरच ते सगळं.
बर. अं, तरी अं, शेट आता नियम निघालेत नवीन बैलगाडी क्षेत्राचे, तुम्हाला माहितीच, दहा तारखेपासून एकच गाडी ऍट अ टाइम, म्हणजे गटाला जर गाडी हरली तर ती परत झोपली जाणार नाही, तर त्याबद्दल काय सांगाल त्या नियमात?
हा परत पळणार नाही. हो हो. आता ते चालेल का नाही का माहिती, कंटिन्यू राहील का नाही ते नाही हो, ते लोकांना काय सगळ्यात मान्य नाही ते, कारण की आता मोठी मैदान असतात ते ठीक आहे बाबा, लोक नावासाठी करतात ते, पण जे काही लोक मैदान चार पैसे कमवण्यासाठी पण भरवतात, मग त्यांनी काय करायचं? समजा दहाच गाड्या वीसच गट पळाले तर त्यांनी काय करायचं पुढं? त्यामुळे हे काय मला म्हणजे माझ्या तर काय वाटत नाही मला की चालेल हे, कारण डबल नोंदणी इथे घ्यायला लागणार ते शंभर टक्के.
सोमदादाबद्दल काय सांगाल, कारण आता मध्यंतरीच्या काळामध्ये आता दोन तीन मैदान झाले आपल्या सिकंदरच्या गाडीवर बसतोय तो, अं, ते पण आजारी होते मध्ये, त्यांचं पण ऑपरेशन झालेलं हाताचं, काय सांगाल त्याबद्दल?
सोमादादानं बकासूरची ह्याची गाडी मारलेली, आपला कुठला पहिला तो बादल आणि सिकंदर पळालेला, तेव्हापासून सिकंदरची गाडी छान, म्हणजे सिकंदर सगळ्यापेक्षा जास्त सोमाला पळतो, त्यामुळे कंटिन्यू सोमत असतो गाडीवरती.
अं, सिकंदर वासरू हे खरं उजेडात कुठल्या मैदानापासून आलं असं वाटलं की बाबा खरंच अं, एक मान भारत केसरी?
मान भारत केसरीला, मान भारत केसरीला त्यावेळेला काय आलं ऍक्च्युअली आमचा पायरा झालेला रायफलचा एक बैलाबरोबर, तो कॅन्सल झाला, म्हणजे त्यावेळेला माहिती सगळ्यांना विषय झालेला. तर तो कॅन्सल झाल्यामुळे आमचं सगळ्यांचं आता मोठं लक्ष रायफलवरच असतं, सिकंदरवर आमचं लक्षच नव्हतं का, आता आम्हाला ते पायरा कॅन्सल झाल्यामुळे आम्ही सगळे टेन्शनमध्ये होतो. आणि सिकंदर गाडी खाली गेली गटाला, आम्ही गटाला आमच्यातली पोरं जवळजवळ तीन चार पोर होती आणि गट त्यानं फरकानं हे केला आणि सेमी देखील त्यानं चांगल्या फरकानं टॉपच्या गाड्या मारल्या, तिथून खरा सिकंदर उजेडात आला. म्हणजे
अ, प्रतिक्रिया काय होते की त्यावेळेस की बाबा खरा हिरा सापडला तुम्हाला, म्हणजे शंभर टक्के.
हा, सापडला सापडला खरा हिरा. हो, त्यावेळेला म्हणजे असं वाटलेलं की रायफल नंतर कुठली वस्तू लागते का नाही, कारण लोक म्हणतात ना की प्रत्येकाच्या दावणीला एखादाच बैल होऊन जातो, पण तसं काय नाही, ज्याची नीतिमत्ता चांगली आहे त्याच्या दावणीला दहा बैल होणार तर होणार.
अ, आता तुम्ही म्हणाला रायफल पण होता. अ, आता रायफल सोबत जेव्हापासून महान भारत केसरी सिकंदरनं सेमीफायनल जिंकली तेव्हापासून काय बदल केले सिकंदरच्या ह्याच्यामध्ये मध्ये?
तेव्हापासून रायफलला जास्त काढत नाही, म्हणजे पहिले पण आम्ही काढतच नव्हतो, पहिले पण आम्ही काढतच नव्हतो.
हा, माईक आहे ना जरा तोंडाजवळ जरा, कारण काय डीजे वाजतोय मागे.
पण जसं सिकंदर पाहायला लागला, सिकंदर जसा पाहायला लागला ना तसं आम्ही जास्त आता फोकस सिकंदरवर केलाय, कारण रायफलला सवय पहिल्यापासून गॅपवर काढायची, आम्ही पहिल्यापासून सवय लागली त्याला आठ दहा दिवसांना रायफल पळतो.
हा,
मग आता पोरं कसं ऐकत नाहीत, पोरांना एकतरी बैल पळायलाच लागतो मैदानात, मग त्यांनी पोरांना जास्त आता सिकंदरवर धरला. सिकंदरला आठ दिवसात एकदा तरी काढतातच, म्हणजे कंपल्सरी काढतातच ते.
कंपल्सरी काढता फक्त, आणि रायफलला फक्त मोठ्या मैदानात,
हो, रायफलला मोठ्या मैदान असेल तर ते मोठ्या मैदानात आता काय सांगायची गरज नाही, तो काम करतो तर करतोच. आता कधी कधी काय प्रॉब्लेम होतो की मी माणूस की खातीर बैल देतो, पण ते चुकीचं होतं ऍक्च्युली खरं सांगायचं म्हणजे, त्यामुळे गणतं कधीतरी, नाही तर तसं रायफल सहजासहजी आमचं नाव नाही कमी करत कुठं,
म्हणजे कधीच नाराज नाही केलं रायफल.
नाही नाही कधीच रायफल नाराज नाही शंभर टक्के.
म्हणजे जेव्हा जेव्हा तुमची अपेक्षा असते त्यावेळेस,
आणि आटीतटीला तर रायफलला कुणी सांगायचं नाही. आणि जी गाडी जास्त पळती, जे म्हणतो ना की बाबा लय माझी गाडी पळती, मोठा लक्ष छोटा लक्ष, त्याची गाडी मारणार तर रायफलच मारणार. आजपर्यंत रेकॉर्ड आहे रायफलचं.
म्हणजे कुठली पण गाडी येऊ दे त्याला, म्हणजे काय हे करू शकतो.
हा, नाही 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 काय हो
अं, दादा शंभू अं, शंभू आणि जो कळंबीचा अं, अमित भाडे यांचे बैल आहेत, अं, त्यांच्यासोबत अं, बैल बघायला भेटते शंभू आणि सरपंच,
हा, अमित बाले, हा हा, ती गाडी छान पळते ना ती. आता एखादं मोठं मैदान असलं की तिथे भरपूर नाही.
कारण ते मला वाटतं फ्लॅटची मानकरी पण होती ना ते.
हा, फ्लॅटच्या मानकेरी होती ती गाडी. हा, एक नंबरला एक नंबर केला तिथे.
अं, सर्व काही बैलांनी मिळवून दिले रायफलनं, सिकंदरनं.
हो,
काय आयुष्यामध्ये काय बदल झाले तुमच्या म्हणजे?
आयुष्यामध्ये तुम्हाला सांगतो, असं आपण राजकारण करून पण फायदा नाहीये.
हा
तसं राजकारणात बाबा नाही का लोकांचे नाव होतात काहीतरी करून, पण बैलांनी न काय करता म्हणजे त्यांच्या स्वबळावरती आमचं नाव करून दिलेलं आहे.
हा,
ते एक महत्वाचं आहे की लोकांना राजकारणात कुठेतरी आंदोलन कर, कुठं काय कर, असे नाव करायला लागतात. ह्यांनी त्यांच्या स्वबळावर मालकाचं, माझं, माझ्या मोठ्या भावाचं, आमच्या सगळ्या ग्रुपचं नाव केलेलं आहे
अं, संपूर्ण आयुष्याला कलाटणी मिळाली म्हणायला लागेल.
रायफल रायफलमुळे. आणि खूप चेंजेस झाला तो आल्यापासून की कितीतरी आपल्या कामाचा कंटाळा आला तरी एक दिवस त्याच्याबरोबर आले की सगळं विसरून जातो.
हा, अं, तुम्ही दिवसभर तुमचं बिझी शेड्यूल असते, कारण तुम्ही कन्स्ट्रक्शन लाईनला असल्यामुळं कन्स्ट्रक्शन लाईन म्हटलं की चोवीस तास माणूस त्यामध्ये असतो, कधी झोप पण कधी कधी घेत नसेल.
हा हा, कंस्ट्रक्शन लाईन आपलं हॉटेल वगैरे कंटिन्यू. हो हो हो,
अं, म्हणजे एक प्रकारचं अं, बऱ्यापैकी मानसिक तणाव वगैरे रायफलवर हात लावल्यावर निघून जातो का काय सांग?
ते मैदानावर आला की निघून जातो. हो हो हो, जातो जातो. आणि मी दिवसभरात नाही एकदा तरी रायफल पशी जातोच. म्हणजे मी राहायला पाचगणीला आहे, बैल आपलं वाईमध्ये असतो, म्हणजे आमचं बंगला वाईला, मोठा भाऊ आई वडील राहतात तिथं. पण मी दिवसात एक तरी राऊंड बैलापाशी मारतो, तेव्हाच मला दिवस गेल्यागत वाटतो. भले मला नऊ दहा वाजले तरी चालेल, पण मी बैलापाशी राऊंड मारणार.
बर, अं, आता पुढचं नियोजन कसं असणार? कारण अं, पेडगावचं हिंद केसरी मैदान दोन्ही कसं काय आम्हाला पायरा कळू शकेल?
अं, पेडगावला दोन्ही बैल पळणार आहेत आपले. हा, आता पायऱ्याचं बघू. आता हे सोमा तर काय ऐका ना म्हणतोय घरचीच गाडी हाणायची, तर आता बघू पोरं सगळी मिळून कसे काय विषय नियोजन.
तुमचं काय म्हणणं आहे काय?
माझं काय नाही, मी जास्त करून पोरांनाच विचारतो बाबा आता हे ते ते गाडी आणणार त्याला माहिती आहे किती पळणार आहे. आता हे संजीव नियोजन करतो त्याला माहिती आहे कुठला बैल घालायचा काय, त्यामुळे काय विषय नाही.
बर, चालतंय शेठ, तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी आणि नक्कीच सिकंदर अं, रायफलची गादी पुढे शंभर टक्के चालवणार.
शंभर टक्के झालं.
चालतंय.